नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण police bharti दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले आहेत याबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण बघितलं की मागच्या वर्षी जवळपास सोळा ते सतरा लाख फॉर्म आले होते. मित्रांनो, याचं मूळ कारण म्हणजे एका घटकासाठी म्हणजे पोलीस शिपाई या घटकासाठी एका मुलाने तीन ते चार जिल्ह्यामध्ये, चालक या घटकासाठी तीन ते चार जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे मल्टिपल फॉर्म भरले होते, त्यामुळे फॉर्मची संख्या वाढली होती. मात्र यावर्षी बघा, आपण आधार लिंक केल्यामुळे एका घटकासाठी आपण एकच फॉर्म भरू शकतो, म्हणजेच पोलीस शिपाईसाठी एक फॉर्म, चालकसाठी एक फॉर्म. तुम्ही शिपायासाठी दोन जिल्ह्यात फॉर्म भरू शकत नाही, चालक या घटकासाठी दोन जिल्ह्यात फॉर्म भरू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो बघा, यावर्षी एवढे फॉर्म येण्याची शक्यता थोडी कमी आहे आणि वरिष्ठांशी झालेल्या चर्चेप्रमाणे यावर्षी आठ ते दहा लाख फॉर्म येण्याची शक्यता आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा, ही जी आकडेवारी आहे यामध्ये मुलांचे मला आज सकाळी दहा वाजेपर्यंत जे मॅसेज आलेले आहेत यावर आधारित आहे. यामध्ये बघा मित्रांनो, मुलांचे सतत फॉर्म भरणे चालू आहे आणि यामध्ये फॉर्म फॉर्मची संख्या सतत वाढत आहे, त्यामुळे यामध्ये चाळीस पन्नास फॉर्मची संख्या आणखीन वाढ होऊ शकते. तर मित्रांनो बघा, सुरुवातीला बघूया मुंबई कारागृह. मुंबई कारागृह मित्रांनो बघा, मुंबई कारागृह या घटकासाठी, या जिल्ह्यासाठी सोळा हजार चारशे अठ्ठेचाळीस एवढे फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. पुढचा आहे जिल्हा बघा S P Dhule. S P Dhule या जागा यासाठी जागा मित्रांनो बघा सोळाशे एक्क्याऐंशी म्हणजे एक हजार सहाशे एक्क्याऐंशी एवढे फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे बघा एस पी जालना. यामध्ये मुलींचे फॉर्म आहे मित्रांनो बघा चारशे आठ चारशे आठ एवढे फॉर्म मुलींचे एस पी जालना या ठिकाणी आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे बघा मित्रांनो S R P F Dhule गट क्रमांक सहा. या जिल्ह्यामध्ये बघा तीन हजार तीनशे एकोणनव्वद मित्रांनो बघा तीन हजार तीनशे एकोणनव्वद एवढे फॉर्म आले आहेत. एस आर पी एफ गट क्रमांक पाच या जिल्ह्यासाठी बघा दोन हजार आठशे एकोणसत्तर एवढे फॉर्म आलेले आहेत. एस आर पी एफ गट क्रमांक एकोणवीस या जिल्ह्यासाठी दोन हजार आठशे सत्त्याण्णव एवढे फॉर्म आलेले आहेत. बघा मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे मुंबई शहर. मुंबई शहर इथे मुलांचे फॉर्म बघा मित्रांनो इथे अडतीस हजार पाचशे शहाऐंशी बघा मित्रांनो मोठ्या संख्येत मुंबई शहर या ठिकाणी फॉर्म आले आहेत. अडतीस हजार पाचशे शहाऐंशी एवढे फॉर्म मुंबई शहर या ठिकाणी आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे मीरा भाईंदर. मीरा भाईंदर या ठिकाणी आठ हजार चारशे ऐंशी फॉर्म आलेले आहेत. पुणे शहर बघा मित्रांनो, पुण्यातसुद्धा भरपूर फॉर्म आलेले आहेत. पुणे शहर या ठिकाणी एकोणीस हजार सातशे साठ एवढे फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे ठाणे शहर. मित्रांनो ठाणे या ठिकाणी सध्या तरी बघा जास्त फॉर्म आलेले नाहीत. ठाणे शहर या ठिकाणी दोन हजार तीनशे छेचाळीस दोन हजार तीनशे छेचाळीस एवढे फॉर्म ठाणे शहर या जिल्ह्यासाठी आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे एस पी जळगाव. बघा एस पी जळगाव या ठिकाणी एक हजार नऊशे अकरा एवढे फॉर्म आलेले आहेत.
पुढचा जिल्हा आहे नाशिक ग्रामीण. मित्रांनो बघा, नाशिक ग्रामीण या ठिकाणी सुद्धा सध्या तरी सध्या तरी म्हणजेच बावीस नोव्हेंबर सकाळी दहा वाजेपर्यंत दोन हजार नऊशे साठ एवढे फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे मित्रांनो बघा नागपूर ग्रामीण. नागपूर ग्रामीण या ठिकाणी तीन हजार दोनशे पंच्याऐंशी एवढे फॉर्म आलेले आहेत. नाशिक कारागृह, मित्रांनो बघा, नाशिक कारागृह या ठिकाणी सुद्धा फॉर्मची संख्या झपाट्याने वाढत असलेली दिसत आहे. नाशिक कारागृह या ठिकाणी अकरा हजार पासष्ट एवढे फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे बघा मित्रांनो अकोला शहर. अकोला शहर या ठिकाणी थोडे फॉर्म कमी आले आहेत. मित्रांनो बघा, दोन हजार सत्त्याऐंशी एवढे फॉर्म अकोला एस पी या ठिकाणी आलेले आहेत. तर मित्रांनो बघा, ही होती काही जिल्ह्यांची जिल्ह्यांमध्ये आलेल्या फॉर्मची संख्या. मित्रांनो बघा, हे नंबर बघता असं लक्षात येते मित्रांनो की सध्या तरी फॉर्म जास्त भरण्यात आलेले नाहीत. बघा मित्रांनो, का? कारण की बघा मुंबई शहर या ठिकाणी मागच्या वर्षी आणि ते मागच्या काही वर्षांमध्ये तीन ते चार लाख फॉर्म येतात, पण सध्या तरी इथे फक्त अडतीस हजार अडतीस हजार पाचशे शहाऐंशीच फॉर्म भरण्यात आलेले आहेत. मित्रांनो बघा, तीस तारीख आणखी सात ते आठ दिवस फॉर्म भरायला शिल्लक आहेत, त्यामुळे ही संख्या आणखीन वाढू शकते. मित्रांनो, ही बघितलं आपण काही जिल्ह्यांची फॉर्मची संख्या. मित्रांनो, यामध्ये काही जिल्ह्यांचा आपण समावेश करण्यात केलेला नाही आहे, त्यामुळे पुढील व्हिडिओमध्ये आपण प्रयत्न करूया की त्या जिल्ह्यांचा पण समावेश करू. तर मित्रांनो, अशाच प्रकारे पोलीस भरतीच्या फॉर्मच्या संख्येबाबत अपडेट घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील.